ओढ्याच्या साचलेल्या पाण्यात अर्धे बुडून विविध मागण्यांसाठी उत्कर्षनगरमधील नागरिकांचे आंदोलन. बारामतीमधील उत्कर्षनगर येथील ओढ्याचे पाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरून वाहत असल्यानं नागरिकांना ये जा करण्यासाठी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. ओढ्याच्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे एक बाजू खचली असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत अतिक्रमण केली असल्याचं समोर आलंय. सद्यस्थितीमध्ये नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्यानं नागरिकांनी आज एकत्रित येऊन ओढ्याच्या साचलेल्या पाण्यात अर्धे बुडून आंदोलन केलंय. यामुळे प्रशासनाला जाग यावी यासाठीही हे आंदोलन आहे असं नागरिकांनी आपली मत मांडलंय. यावेळी उत्कर्षनगरमधील नागरिकांनी एकत्र येऊन निवेदन देखील दिलंय. त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे पूर्व पुणे जिल्हाध्यक्ष राजकुमार यांनी केला आहे.
आज या ठिकाणी आम्ही बारामतीतील विविध मागण्यांसाठी उत्कर्षनगर या ओढ्यामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही जे आमरण उपोषण करत आहोत, प्रत्येक वेळी प्रत्येक पावसामध्ये असेल किंवा वरती जे पाणी ओढ्यातून येतंय तर त्या पाण्याची सोय ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची झालेली नाही. ह्या पाण्याचं रस्त्यावरून पाणी जात आहे आणि रस्त्यावरून पाणी जात असताना लहान मुले असतील, महिला असतील, यांना गाड्यावरून जाताना किंवा चालत जाताना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय. शेजारीच डीपी आहे, डिस्ट्रीब्युशन बॉक्स आहे इलेक्ट्रिसिटीचा, याच्यातून जर लाईट सप्लाय झाली तर जीवितहानी होण्याची मोठ्या प्रमाणात धोका आहे. त्याचप्रमाणे रस रोडच्या बाजूला या ठिकाणी अतिक्रमण केले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे बारामतीमध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात जो पाऊस झाला त्याच्यामध्ये डासांचं, डेंग्यूच्या डासांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं उत्कर्षनगरमध्ये दोन डेंग्यू सदृश पेशंट सापडलेले आहेत, ते देशमुख म्हणून आहेत. तर प्रशासन याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची दखल घेत नसून प्रशासनानं लोकांचे, नागरिकांचे त्यांनी दखल घ्यावी, या ठिकाणी डेंग्यूवरती उपचार करावेत, रोक लोकांना येण्या जाण्यासाठी रोड व्यवस्थित करून द्यावा. कारण आजूबाजूचे रोड बघितले तर चांगल्या पद्धतीने केले जाते, परंतु इथं केलं जात नाही. या ठिकाणी बघितलं तर M I D C Baramati road हा सुशोभीकरण करणं चालू आहे, परंतु त्याच्याच बाजूला जर बघितलं गेलं, आतल्या बाजूला जर गेलं तर दहा फुटावरती बारामतीची दयनीय अवस्था ही प्रशासनानं करून ठेवलेली आहे. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की या प्र आमच्या मागण्या प्रशासनानं लवकरात लवकर पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही या ठिकाणाहून उपोषण लवकर सोडणार नाही.
काम झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
रस्त्याचं काम झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बेकायदेशीर अतिक्रमण हटवलंच पाहिजे,
हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे.
बेकायदेशीर अतिक्रमण हटवलंच पाहिजे,
हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे.
रस्त्याचं काम झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
नैसर्गिक ओढ्या नाल्यांवरील अतिक्रमण हटवलंच पाहिजे,
हटवलंच पाहिजे, हटवलंच पाहिजे.
रस्त्याचं काम झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
उत्कर्ष नगर मधील नागरिकांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
उत्कर्ष नगर मधील नागरिकांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नमस्कार. बारामती या ठिकाणामधील उत्कर्ष नगर या ठिकाणी हा नैसर्गिक ओढा आहे आणि या नैसर्गिक ओढ्यावरती बेकायदेशीरपणे अतिक्रमण झाल्यामुळे या ठिकाणी या नैसर्गिक ओढ्याचे जे पाणी आहे ते पुढे जात नसल्यामुळे या ठिकाणी पाणी साचून राहत आहे आणि हे पाणी साचून राहिल्यामुळे या ठिकाणी जो उत्कर्ष नगरचा परिसर आहे त्या ठिकाणी हे पाणी अडून राहिल्यामुळे इथल्या लोकांचा पुढच्या रस्त्याचे संपर्क तुटत आहे आणि हा रस्ता या ठिकाणी पाणी साचल्यामुळे यात डेंग्यूचे प्रमाण आहे, या ठिकाणी बाकीचे जे आजार आहेत इथल्या लोकांना होताना दिसत आहेत. आपण जर पाहिलं गेलं तर हा रस्ता अतिशय अतिशय निकृष्ट दर्जाचा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. चाळीस फुटी रस्ता असताना देखील या ठिकाणी वीस फुटाचाच रस्ता या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. खरं पाहायला गेलं तर या रस्त्याला सेटबॅक सोडले पाहिजे, परंतु या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने सेटबॅक न सोडता बाकीच्या लोकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. तरी हे अतिक्रमण काढावं आणि ह्या या ओढ्याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित पुढे जावं या मागण्यांसाठी या ठिकाणी असणाऱ्या जनतेनं या ठिकाणी हे आंदोलन पुकारलेलं आहे. प्रामुख्याने या ठिकाणी हे आंदोलन करत असताना आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजकुमार साहेब तसेच त्यांचे सहकारी हे दोघ जण या ठिकाणी या पाण्यामध्ये बसून सकाळपासून आमरण उपोषण करत आहे. अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय गोष्ट या बारामती शहरामध्ये होताना दिसत आहे, कारण एक ठिकाणी बारामतीचा विकास हा होताना दिसतो, परंतु दुसरी बाजू या बारामती शहराची दाखवली जात नाही. तर हे देखील या प्रशासनाने लक्षात घेतली पाहिजे आणि इथल्या लोकांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्या मूलभूत मागण्या आहेत त्याच्याकडे लक्ष देऊन या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे अशी माझी प्रशासनाला विनंती आहे.
मी निखिल गायकवाड गेली पंधरा वर्ष उत्कर्ष नगरमध्ये राहत आहे. तर आतापर्यंत हा अडचणी आम्हाला काही नव्हत्या. ह्या एक ते दोन वर्षामध्ये रोडवरती ह्या चाळीस फुटी जो डी पीला मंजूर आहे रोड, त्याच्यावरती मेन भिगवण रोडलाच आमचं नाक दाबल्यासारखं अतिक्रमण होत आहे. तर त्याचा एक आम्ही निषेध करतो आहे. दुसरी गोष्ट, आमचा जो इथं लहान मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, त्यांना जाता येता ह्या पाण्याचा प्रचंड त्रास होत आहे. इथं कितीतरी वेळा सर्प वगैरे खेळताना मुलांना दिसतात, म्हाताऱ्या लोकांना दिसतात. जाता येता इथं रोडची उंची वाढवून या ठिकाणी पूल करून ह्या पाण्याचा जो काही नॅचरल स्रोत आहे तो मेंटेन करून नगरपालिकेनं आमचा प्रश्न सोडावत. आमच्या काही जास्त मागण्या नाहीत. हे जे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्यासाठी आमचे मित्र या ठिकाणी सकाळपासून पा पाण्यात थांबून अ, त्यांच्या जीवाची पर्वा न करता ते उपोषणाला बसलेले आहेत. परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाचा एकही व्यक्ती या ठिकाणी दखल घ्यायला सुद्धा इथं आलेला नाही.
मी राजेंद्र जुनाखे, राहणार उत्कर्ष नगर बारामती. मागील वीस वर्षापासून इथं राहतोय, परंतु मागील दोन तीन वर्षापासून अ, नगरपालिकेच्या गलथान का कारभारामुळे इथं पाण्याचा प्रश्न चालू झालेला आहे. रस्ता पूर्ण उखडला जातो दरवर्षीच दरवर्षीच अ, इथं अपघात होतात, लहान मुलांना प्रॉब्लेम येतात, महिला वर्ग क- स्कूटीवरून घसरण्याचे प्रकारही भरपूर घडलेले आहेत. पण नगरपालिका कधीही लक्ष देत नाही. इथं इथं पाण्याचा प्रश्न अत्यंत अ, लोकांच्या जिव्हाळ्याचा झालेला आहे. अत्यंत अडचणीत जात आहेत आणि पाणी साठते, त्या पाण्यामुळे डेंग्यूचा आजारही पसरलेला आहे. इथं सध्या दोन पेशंट डेंगू डेंग्यूचे आहेत, पण कुणीच लक्ष देत नाही. त्यांचा आम्ही निषेध करतो अ, आणि हे प्रश्न लवकरात लवकर सुरू सॉल्व्ह करावेत, अतिक्रमण हटवावं आणि इथून पाणी व्यवस्थित पुढं जावं, याच्यासाठी नगरपालिकेने खास करून प्रयत्न करावेत, अ- अशी आम्ही आमची मागणी आहे.